हिंदू मुस्लिम बांधवांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर बाबासाहेब जाधव, वैद्यकीय अधिकारी, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. नववर्षाची सुरुवात होणारे, सुख समृद्धीने सजो आपली गुढी, ही शुभेच्छा आहे आज माझ्या मनी. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू मुस्लिम बांधवांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर आबासाहेब जाधव, वैद्यकीय अधिकारी, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. यंदाची रमजान ईद तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुख, शांती, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो हीच सदिच्छा. ईद उल फितरच्या हार्दिक शुभेच्छा. बंधुत्वाचा संदेश देऊया, विश्व बंधुत्व वाढीस लावूया. ईद दिनी हीच करू मनी इच्छा. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा. ईद मुबारक. हिंदू मुस्लिम बांधवांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर आबासाहेब जाधव, वैद्यकीय अधिकारी, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.